जिंदगीमध्ये डाऊनफॉल किती पण असो, पण कमबॅक हा तर tilak Varma आणि varun chakravarthy सारखा झालाच पाहिजे. कारण इतिहासात ज्यांनी पण क्रिकेट खेळले ते भारतासाठी असो या बाहेर देशासाठी, काही लिजेंड ज्यात बॅट्समन असो या बॉलर, आणि एकाच सिरीजमध्ये दोघांनी पण हे करून दाखविले आणि सर्वांना मागे टाकले. varun chakravarthy ह्या आधी I think T20 World Cup 2020 आणि 21चा वर्ल्ड कप खेळला होता, ज्यानंतर त्यांना चान्स पण मिळाला नाही. आणि tilak Varma यांना कितीतरी वेळेस त्यांचा मजाक उडविला, ज्यामध्ये म्हणायचे की शर्माजी का लडका आहे म्हणून टीममध्ये जागा बनवायचा प्रयत्न करीत आहे. परंतु आता दोघांना पण सिद्ध करून दाखवले की खरंच हो, दोघं डिझर्व करतात इंडियन टीममध्ये जागा बनविणे आणि ज्या जागेचे आम्ही हकदार आहोत आणि ते आता काहीही केलं तरी जाणार नाहीत, हे मात्र नक्कीच आहे. ह्याच सिरीजमध्ये जेव्हा tilak Varmaचे सिलेक्शन झाले तेव्हा लोकांनी त्यांचा मजाक उडवायला चालू केला, ज्यामध्ये MI आणि KKRच्या कोट्यामधून सिलेक्शन झाले असे म्हणत होते. तसेच varun chakravarthyसोबत पण तेच झाले. जेव्हा मौका मिळाला तेव्हा पण तेच घडते, ज्यात गौतम गंभीर आले म्हणून टीममध्ये वापस शामिल केले गेले, ज्याचा परिणाम tilak Varma यांनी 280 रन ठोकल्या, ज्यात आजपर्यंत कोणत्याही भारतीय बॅट्समननी बनविले नाहीत एका सिरीजमध्ये. varun chakravarthy यांनी 12 विकेट घेतल्या T20 सिरीजमध्ये. आता कोणीही येऊ या जाऊ, ही दोन स्टार टीमच्या बाहेर जाणार नाहीत. कोणाच्या मदतीने इथवर नाही आले तर स्वतःची कला आणि चांगले प्रदर्शन त्यांना इथपर्यंत आणून पोहोचवते. tilak Varma 2 मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड, नंतर मॅन ऑफ the सिरीजचा award, century, man of the मॅचचा award, only Indian player to achieve the age 22. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे साऊथ आफ्रिकामध्ये सगळ्यात जास्त मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड पहिल्यांदा रोहित शर्माच्या नावावर होता. कार्तिक आर्यन, रैना, संजू, सूर्या यांच्या पण नावावर हा अवॉर्ड आहे. सर्वात युनिक प्लेअर होते या सिरीजमध्ये tilak Varma. 18 बॉलमध्ये 33 रन फर्स्ट मॅच, सेकंड मॅचमध्ये 20 ऑफ 20, तिसऱ्या मॅचमध्ये 56 बॉलवर 107 रन आणि लास्ट मॅचमध्ये 47 बॉलमध्ये 120 रन. मागची सेंचुरी पाहिली, वाटलं हे भारी होतं, पण त्याहीपेक्षा भारी यादगार आणि अविश्वसनीय पारी आपल्याला T20 फॉर्मॅटमध्ये tilak Varmaंची पाहायला मिळाली. tilak Varmaकडून आपल्याला पाहायला मिळालेली शॉकिंग वर्मा हिटिंग, 280 रन, 140चे ॲव्हरेज, 198चे strike rate, that is tilak Varma. Overall startup बघा किती भारी आहे, ज्यात 19 मॅचमध्ये 616 रन, 51चे ॲव्हरेज, 161चे स्ट्राईक रेट, 2 शतक ही tilak Varma आहे. खरंच कमाल आहे राव. सेम स्टोरी varun chakravarthy, ज्यात ओ मेरी PR agency नाही आहे आणि आता इंडियासाठी कमबॅक व विनर बनले. चक्रवर्ती पण जरा जास्तच प्रवास करून आलेत. varun chakravarthyने 4 मॅचच्या सिरीजमध्ये 12 विकेट घेतल्या 8च्या इकॉनॉमीने आणि दुसऱ्या T20मध्ये कमालच केली, 5 विकेट, 5 विकेट 17 रन, ज्यात भारत हरला होता. कमालाची बॉलिंग केली, 4 मॅचमध्ये 12 विकेट. आणि अश्विनने 3मध्ये 9 विकेट घेतलेले आहेत. रवी बिश्नोई यांनी 5 मॅचमध्ये 9 विकेट घेतल्या. कोणी जवळपास पण नाही. ह्या दोघांनी हे तर सिद्ध केले की येणारी वेळ ही थोडी वेगळीच असते. ह्यानंतर tilak Varma ने एक गोष्ट तर क्लिअर केली की जी जलवा त्यांनी साऊथ आफ्रिकामध्ये दाखविला होता तो आता कंटिन्यू चालू राहणार. ज्यात साऊथ आफ्रिकानंतर tilak Varma ने तिसरी सेंचुरी मारली, ज्यात 13 नोव्हेंबरला tilak Varma ने पहिले शतक ठोकले, नंतर 15 नोव्हेंबरला दुसरे आणि ह्यानंतर आता सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी चालू आहे, ज्यामध्ये 23 नोव्हेंबरला tilak Varma ने अजून एक शतक ठोकले, 151 रन फक्त 67 बॉलमध्ये.